नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर मग मी आज आलेले आहे पांडवकालीन गुहेमध्ये शिवमंदिर आहे.
पल्लवी, इथं मंदिर आहे.
खूप पुराण काळातलं आहे आणि असं इथून गेलं तर असं वाटणार पण नाही हे मंदिर आहे का ते.
इथं आहे मंदिर.
वरती शिखर वगैरे अजिबात नाही.
इथं आहे मंदिर.
गुहेमध्ये खालून कोरून बनवलेलं आहे.
ए.
तर आलेले आज आम्ही आलेलो आहोत. यूट्यूबवर आम्ही पाहिलं होतं हे मंदिर मग इंस्टावरती.
अगं इकडे की तू.
तर म्हटलं चला तरी जाऊ. हे आहे बाणेर येथे. खूप छान प्रसन्न मंदिर आहे शिवमय. श्रावणात तर तुम्ही नक्की एक वेळ इथे भेट द्यायला आलेच पाहिजे. हे पहा, वरती आहे लक्ष्मीचं मंदिर देवीचं आणि हे खाली आहे महादेवाचं. हे बघा, इतकं छान इथं फुलं वगैरे लावलेली आहेत. खूप छान हिरवीगार झाडं आलेली आहेत. आणि ही आहे दगडात कोरलेली पहिली शीळ म्हणतात, कोणी म्हणते कमान. तर हे बघा, दोन्ही साईडला दोन खांब आहेत, स्तंभ उभे, आणि साईडला पण एक मोठा खांब आहे. बघा, हे आहे सगळं दगडात कोरलेलं आणि समोर लक्ष्मीचं मंदिर होतंय, म्हणजे आणखी झालेलं नाही, फक्त तेवढंच झालेलं आहे बांधून. बघा किती सुंदर दगडाची आहे, पूर्ण काम कोरीव आणि दगडातलं आहे. वरती चित्र वगैरे काढलेले आहेत. कमान तर खूपच सुंदर आहे, पाहता क्षणी माणसाचं हा भान हरवून जाईन असे. पहा, हे 7-8 पायऱ्या दगडामध्ये कोरलेल्या आहेत अशा खाली. एकदम असं खाली आहे आणि मध्ये थोडासा अंधार आहे, पण इतकं थंडगार वाटत होतं जसं काय आपण बर्फात बसलो का काय, असं थंडगार. पूर्ण ते डोंगराचा दगड आहे, त्यात कोरून शिवमंदिर तयार केलेलं आहे. हे पहा, हा पूर्ण दगड आहे आणि इथून जाण्यासाठी हा भुयारी मार्ग आहे, म्हणजे एक जणच जाऊ शकतो आणि एक जणच येऊ शकतो. असा माळ कोरलेला आहे मधून आणि थोडीशी वाट केलेली आहे. पहा घंटी आता मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवत आहे. दोन कमानी आहेत, एक डाव्या साईडला आणि एक उजव्या साईडला. एक पलीकडल्या साईडने पायऱ्याने येऊ शकतो आणि एक वरून डायरेक्ट त्या कमानीतून येऊ शकतो. तर ह्या दोन कमानी आहेत. खूप सुंदर आहे बाहेरचं वातावरण. आम्ही आलोत मेन ह्याच्यासाठी, पण हे आम्हाला पहिल्यांदा सापडलंच नाही हो का. बाणेश्वर देवस्थान शिवालय. इकडनं पण पायऱ्या आहेत आणि वरतून पण पायऱ्या आहेत. बाहेर गार्डन वगैरे आहे. खूप छान मंदिर आहे. असं पाहून इतकं छान मन प्रसन्न झालं ना, छान म्हणजे खरोखर शिवाचं दर्शन झाल्यासारखं, साक्षात भेटल्यासारखं वाटलं. म्हणजे श्रावण महिना आणि इतक्या छान पवित्र जागी आलोत. पहा, दोन्ही साईडनं दगड आहेत आणि इतकं थंडगार आहे हे वातावरण इथलं, खूप छान. इथे एक घंटी आहे, दोन घंटे आहेत हे पहा.
मन अगदी भारावून गेलं होतं. असं वाटत होतं त्या गुहेतून बाहेर येऊच नाही, तिथंच बसून मस्त नमः शिवायचा मंत्र म्हणत बसून राहावा असं वाटत होतं. हे पहा, पूर्ण कोरलेली आहे आणि पहा असं ओलं ओलं झाल्यासारखं दिसतंय. आणि इथून जायला आतमध्ये आहे ते उजेड दिसतो का समोर जाळीवणी, तिथं आहे गंगेचा उगम झालेला आहे. गंगा माता म्हणजे शिव आणि शक्ती हे दोन्ही पण इथं रूप आहे. तिथं शिव आणि हे शक्तीचं रूप आहे. बाराही महिने ते स्रोत पाण्याचं थांबणारच नाही, म्हणजे पाण्याचा झरा चालूच असतो. आणि हे एक आहे म्हणजे अंधार आहे, दिसत नाही हे पूर्ण असे मंदिर, पण ते तेवढे मूर्ती कशाची आहे तेवढी नाही. हे पहा समोर खूप छान असा नंदी भगवान आहे. त्या पाठीमागे पण छोटासा म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना पूजा करण्यासाठी आहे. आणि समोर जे मोठा आपले शंकर भगवान आहेत ते म्हणजे थोडंसं त्याला हे लावलेलं आहे गेट, मग मध्ये पुजारीच जाऊन पूजा करू शकतात. बाजूला नगारा आहे, आरती वगैरे त्यांची सकाळ संध्याकाळ त्या त्या टायमिंगला होत असेल. आपण पूजा करायची असेल तर बाहेर पण आपण तिथं करू शकतो. हा नगारा आहे वाजवायला, आरतीच्या वेळेस हे वाजवतात ढोल. हे पहा थोडासा गेट आहे, अर्धाच आहे आणि मध्ये शंकराची मूर्ती दिसते का तुम्हाला? चला तर मग तुम्ही पण घरी बसून शंकराचं मस्त श्रावण महिन्यात शंकराचं दर्शन घेऊ शकता. बघा इतकी सुंदर प्रतिमा आहे ना, असं पाहता क्षणी असं वाटलं की साक्षात भगवंतांनी आपल्याला शंकरांनी दर्शन दिले. इतका मनमोहक नजारा होता. पहा हे कोरीव पूर्ण काम कोरीव दगडातलं आहे असं कोरलेलं. आणि इथं थोडा वेळ आम्ही मन शांत.